बदलापूरमध्ये 4 वर्षाच्या चिमुकलीवरती शाळेतच साफसफाई करणाऱ्या कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेनंतर बदलापुरातील नागरिकांनी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केलं. केवळ बदलापूर नाही तर संपूर्ण राज्यभरातून या घटनेचे तीव्र पडसाद उमटताना आता दिसून येत आहेत. चिमुकलीवरील अत्याचाराविरोधात महाविकास आघाडीने 24 ऑगस्ट रोजी शनिवारी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र हा बंद बेकायदेशीर असल्याचं म्हणत मुंबई उच्च न्यायालयाने कोणत्याही राजकीय पक्षाला बंद पुकारण्याचा अधिकार नसल्याचं म्हटलं होतं. तर याच पार्श्वभूमीवरती उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर आता शरदचंद्र पवार यांनी बंद मागे घेण्याचं आवाहन केलं. मुंबईमध्ये शिवसेना भवनाबाहेर मविआचं आंदोलन सुरू आहे. आरोपीला फाशी होईपर्यंत मविआ कार्यकर्ता शांत होणार नाही. या आंदोलनाची सुरुवात आहे. हे आंदोलन वाड्या वस्त्यांपर्यंत न्यायचं आहे. सरकारला जमत नसेल तर आपण ती जबाबदारी घेऊ. आपण प्रत्येक शाळेत जाऊ आणि सर्व शाळांची चौकशी करू, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. मुसळधार पावसात शरदचंद्र पवार आणि सुप्रिया सुळेंचं निषेध आंदोलन सुरू आहे. हे मूक आंदोलन निषेध आंदोलन म्हणून पवारांनी आपल्या हाताला काळी फीत बांधली आहे. बदलापूर घटनेच्या आणि राज्यात वाढत असलेल्या महिला आणि बालकांवरील अत्याचाराच्या निषेधार्थ मविआ आक्रमक झाली असल्याचं पाहायला मिळतंय.